शंभर गुणांनी चेहरा चांगला दिसतो जेव्हा दोन माणसं एकमेकाकडे पाहून हसतात. पण तरीही काही लोक एकमेकाकडे पाहून हसण्याऐवजी चेहरा फुगवतात आणि जग थोडंसं गारठतं. नमस्कार मित्रांनो, आज मी एक सत्यकथेवर आधारित प्रेरणादायी गोष्ट सांगणार आहे, प्रवीण नावाच्या तरुणाची. मित्रांनो, प्रवीण एका बर्फ बनवणाऱ्या फॅक्टरीमध्ये काम करत होता. ही फॅक्टरी मोठी होती. तिथे मजूर, अधिकारी, कर्मचारी असे अनेक लोक काम करत असत. प्रवीण अत्यंत साधा, नम्र स्वभावाचा आणि सर्वांशी प्रेमाने वागणारा व्यक्ती होता. त्याचे रोजचे एक छोटेसे पण महत्त्वाचे रुटीन होते. जेव्हा तो फॅक्टरीमध्ये यायचा तेव्हा प्रवेशद्वारावर उभ्या असलेल्या वयाने मोठ्या गार्डला आदरपूर्वक म्हणायचा, रामराम काका. काम संपल्यानंतरही तो परत जाताना त्या गार्डला म्हणायचा, काका रामराम. अशा साध्या पण आपुलकीच्या शब्दांनी त्याने अनेकांच्या मनामध्ये आपले स्थान निर्माण केले होते. एक दिवस संध्याकाळची वेळ होती. कामकाज संपत आले होते. पुढील दोन दिवस फॅक्टरी बंद राहणार होती. म्हणून प्रवीणने ठरवले की फ्रीजर रूममध्ये एक शेवटचा फेरफटका मारावा. सर्व काही व्यवस्थित आहे का याची खात्री करून घ्यायची होती. तो आत गेला, पण त्याचा मोबाईल टेबलवर विसरला. तो रूममध्ये जाताना कुणीच पाहिले नव्हते. थोड्याच वेळात गार्ड तिथे आला. त्याला वाटले सगळे बाहेर पडले आहेत आणि आता फॅक्टरी बंद करायची वेळ झाली आहे. त्यामुळे त्याने फ्रीजर रूमचा दरवाजा बाहेरून बंद केला आणि निघून गेला. प्रवीण जेव्हा काम संपवून दरवाजाजवळ आला तेव्हा त्याच्या लक्षात आले की दरवाजा बाहेरून लॉक आहे. त्याने आतून आवाज देण्याचा खूप प्रयत्न केला. दरवाजावर जोरजोरात वाजवले, पण बाहेर कुणीच नव्हते. रूममध्ये थंडी असह्य होती. हळूहळू त्याचे हातपाय गारठू लागले. एक तास उलटून गेला. शरीर थकून गेलं. तो एका कोपऱ्यात बसला आणि हात जोडून परमेश्वराला प्रार्थना करू लागला, देवा, माझी चूक काही असेलही, पण माझ्या कुटुंबाचा काय दोष? माझ्या मरणाने त्यांचं काय होईल? कृपा करून मला वाचव. डोळे पाणावले होते आणि मग अचानक दरवाजा उघडण्याचा आवाज आला. समोर तोच गार्ड उभा होता ज्याला प्रवीण दररोज प्रेमाने रामराम करायचा.
गार्डने घाईघाईने त्याचा हात पकडला आणि बाहेर ओढून काढले. प्रवीण थरथरत म्हणाला, काका, तुम्हाला कसं कळलं की मी आत आहे? गार्डने हलके हसत उत्तर दिले, साहेब, तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी मला रामराम करता, पण आज संध्याकाळी तुम्ही रामराम केला नाही. ही गोष्ट माझ्या लक्षात आली. मनात क्षणभर प्रश्न आला, आज साहेब निरोप न देता निघून गेले. त्या विचाराने मी फॅक्टरीत शोधायला आलो. टेबलावर तुमचा मोबाईल पाहिला आणि लक्षात आलं की तुम्ही अजून इथेच आहात. म्हणून मी लगेच फ्रीजर रूमचा दरवाजा उघडला. प्रवीणने डोळ्यात पाणी आणत गार्डच्या पाया पडायचा प्रयत्न केला. काका, आज तुम्ही देवासारखे धावून आले नसते तर मी वाचलो नसतो. गार्डने त्याला उचलून धरले आणि म्हणाला, साहेब, काही मोठं काम केलं असं वाटत नाही. रोज तुम्ही जी नम्रता आणि आदराने रामराम करता, त्या रामनामाचा हा चमत्कार आहे. देवानेच मला बुद्धी दिली, त्यामुळे मी या ठिकाणी येऊ शकलो. या गोष्टीतून आपल्याला एक धडा मिळतो. दररोज भेटणाऱ्या व्यक्तींना अभिवादन करण्याची सवय लावा. रामराम, नमस्कार, हाय किंवा काही तुमच्या संस्कृतीत योग्य वाटेल ते बोला, पण मनापासून बोला. कारण कधीकधी ही छोटीशी कृती एखाद्याच्या आयुष्याला वाचवू शकते, अगदी प्रवीणसारखे. सर्वांचे धन्यवाद.